कधीतरी गरिबांना पण आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे. कधीतरी गरिबांना पण आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे.
स्थानिक आमदारांनी कामच नाही केलं, त्यासाठी तर हे उपोषण जिल्हा प्रमुखांनी केलेलं आहे.
नगरपालिका आली, आमदार आले, खासदार आले, सर्व काही गोष्टी झाल्या तिथे. आमच्यासारख्या झोपडपट्टीचा अजून पुनर्विकास झालेला नाही.
गेले चाळीस वर्ष आम्हाला वोटिंगच्या पुरताच वापर केला जातो, फक्त कागदावर म्हणजे नावापुरतंच ठेवलेलं आहे. आम्हाला
इलेक्शनसाठी स्वप्न दाखवतात, पण तुटपुंजी सगळ्या सुविधा मिळालेल्या आहेत.
नवीमुंबई जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या अंतर्गत या ठिकाणाला नवीमुंबई झोपडी पुनर्वसन करण्यासंदर्भात बायोमेट्रिक सर्वे चालू केला होता. त्या संदर्भात विरोधकांनी थांबवला.
किती वर्षे राहणार झोपडपट्टीमध्ये? आम्हाला पण वाटतंय की सुविधा सव सगळ्या सुविधा आपल्या असाव्यात. सेक्टरमध्ये आम्ही फिरतो, सेक्टरमधली आणि स्लम एरियामध्ये किती फरक आहे आणि आपल्या लोकांना पण सुविधा मिळाल्या पाहिजे. त्याच्यासाठी वर्षानुवर्षे चौगुले साहेब मेहनत घेतात, त्यांना मज त्यांचे हात बळकट आपण केलेच पाहिजेत आणि त्यांचं जे उपोषण आहे ते योग्यच आहे. ते आता मोदी सरकार आल्यापासून शौचालयाची व्यवस्था झालेली आहे, रोडची थोडीफार झालेली आहे, पण जे सुविधा प्रत्यक्ष पाहिजे ती मिळत नाही. श्रेयवादाची लढाई, बाकी काय नाही. आमचे चौगुले साहेब एवढी मेहनत सुरुवातीपासून झोपडपट्टीविषयी त्यांची तळमळ आहे, ती झोपडपट्टीमध्ये राहून वरती गेलेले आहे त्याच्यामुळे. आणि जे बाकीचे लोक अडथळा करतात त्यांना झोपडपट्टीविषयी काही तळमळ नाही किंवा आपुलकी नाही, त्याच्यामुळे ते अडथळे निर्माण करतात. चौगुले साहेब सुरुवातीपासूनच झोपडपट्टीविषयी तळमळ आहे, त्यांना ते मेहनत घेतात. बाकीचे लोक सेक्टरमध्ये सुविधा करतात, जिम आहेत किंवा फुटपाथ व्यवस्थित आहेत, पण झोपडपट्टीविषयी आतापर्यंत तरी कोणी आवाज उठवलेला नाही चौगुले साहेब सोडून.
माझं नाव संतोष गोडबोले. आज जे चौगुले साहेबांनी जो उठाव केलेला आहे गौर गोरगरिबांच्यासाठी, जो आजपर्यंत होत आलेला अन्याय आहे आणि कधीतरी गरिबांना पण आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्यासाठीच आज नाही आजपर्यंत खूप लोकांनी आश्वासनं दिली, पण आज प्रत्यक्षात चौगुले साहेब यासाठी मैदानामध्ये उतरत आहेत. तर या लढाईमध्ये लाखो लोक खूप उत्साहाने आणि आपली एक आशा ठेवून त्यांच्यासोबत सामील होत आहेत आणि आम्ही प्रत्येकजण साहेबांसोबत खंबीरपणे ख उभे राहू.
भीमराव धोत्रे, मी वडार महाराष्ट्राचा नवी मुंबई कार्याध्यक्ष. नोशील नाका इथं आम्ही गेले तीस ते चाळीस वर्षापासून राहत आहे झोपडपट्टीमध्ये.
आणि चौगुले साहेबांनी चिंचपाड्यामध्ये जे एस आर एचा प्रकल्प चालू केला होता त्या दृष्टीने आम्हाला पण आशेचे किरण दिसत होते. आमच्या इथं पण पुनर्वसन होईल, लोकांना फ्लॅटमध्ये घरं भेटतील. पण काही राजकारणी लोकांनी त्याला विरोध करून बंद पाडलं. त्यासाठी साहेब जे उपोषणाला बसणार आहेत त्यांचा आमचा नोशील नाका वडार समाजतर्फे जाहीर पाठिंबा आहे आणि साहेबांच्या आम्ही ताकदीने साहेब आम्हाला त्यांना आम्ही साहेब साहेबांना सपोर्ट करू. गेले चाळीस वर्ष आम्हाला वोटिंगच्या पुरतच वापर केला जातो. आम्हाला फक्त कागदावरच म्हणजे नावापुरतंच ठेवलेलं आहे. आम्हाला कोण फक्त एक चौगुले साहेब आमच्या पाठीशी हमेशा कायम उभे आहेत, म्हणून त्यांच्या पाठिंबाने आम्हाला वाटतंय की इथं आमच्या झोपडपट्टीचं फ्लॅटमध्ये रूपांतर होईल आणि आम्हाला घरं भेटतील.
माझं नाव पांडुरंग तुकाराम गोरे. मी इसवी सन ग्रामपंचायतपासून राहतो आहे. मी ग्रामपंचायती तिथपासून त्या इलठणपाडा अख्ख्या म्हणजे सगळं आम्ही नवी मुंबईमध्ये आम्ही फिरतो. तर जवळजवळ चौऱ्याण्णवपासून आम्ही तिथे स वास्तव्य, आम्ही चौऱ्याण्णवच्या अगोदर वास्तव्य आहे, परंतु गा चौऱ्याण्णव ग्रामपंचायत बरखास्त झाली, पंच्याण्णवला महानगरपालिका आली आणि याच्यानंतर सगळे म्हणजे न नगरपालिका आली, आमदार आले, खासदार आले, सर्व काही गोष्टी झाल्या तिथे. परंतु आजही त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा म्हणजे विकासाचं हे नाही की झोपडपट्टीवाशांना कुठेतरी विकास पाहिजे असतो. की ऐरोलीमध्ये आमच्याकडचे लोकं राहायला गेले, त्यांना तिकडं बिल्डिंगमध्ये झालं, बिल्डिंगमध्ये त्यांना झ घरं मिळाली गेली त्याच्या त्या ठिकाणी. आमच्यासारख्या झोपडपट्टीचा अजून पुनर्विकास झालेला नाही. म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे की आमचे सन्माननीय जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब की आम्हाला कुठेतरी एक न्याय मिळवून देतील. एवढं तीस पंचवीस वर्षात आमचं काय झालं नाही, तर आता ह्या टायमाला नक्कीच होईल असं आम्ही आम्ही एक तारखेपासून आम्ही सर्व नवी मुंबईकर आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत आणि की उपोषणाला बसण्याची अशी तयारी झालेली आहे आमची.
रा माझे नाव गणेश राजाराम बोराडे, रामनगर, digha, नवीमुंबई. या ठिकाणाला आज सन्माननीय नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या अंतर्गत या ठिकाणाला नवी मुंबई झोपडी पुनर्वसन करण्यासंदर्भात बायोमेट्रिक सर्वे चालू केला होता. त्या संदर्भात विरोधकांनी थांबवला, तरी त्या स पुन्हा चालू करण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी या ठिकाणाला एक तारखेपासून उपोषण करणार आहेत. गेली पंचवीस वर्षापासून झोपडपट्टीमध्ये सुधारणा नाही झाली. पाणी जवळ सात आठ दिवस पाणी नाही येत. कुठली रोड रोगराईची समस्या वाढतच चाललेली आहे. या अनुषंगाने झोपडपट्टी पुनर्वसन करण्याचे सन्माननीय विजय चौगुले साहेब यांनी हे धोरण आखलेले आहे. तरी ते होण्यासाठी या ठिकाणाला एक तारखेपासून अमर उपोषण सुरुवात करत आहेत. या ठिकाणाला पंचवीस वर्षापासून झोपडपट्टीचा विकास झालेला नाही. विरोधक या ठिकाणाला पुनर्वसन होऊन देत नाहीत, विरोध करतात. त्या ठिकाणाला आमच्या पाठीशी, चौगुले साहेबांच्या पाठीशी पूर्ण रहिवासी म्हणून, नागरिक म्हणून समर्थन करत आहेत. त्यासाठी उपोषणाला बसत आहेत. का त्याचा पाठपुरावाच केला नाही, काम होऊनच द्यायचं नाही त्यांना. विजय चौगुले यांना नवी मुंबई रहिवाशांचा पूर्णपणे पाठिंबा उपोषणाला असणार आहे.